मी मधुकर सूर्यवंशी, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राद्वारा संचलित आर आर बाहेती अंध मुलींच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी अन्न वाचवा समितीच्या माध्यमातून आमच्याकडे ए सी पी श्री शिंदे साहेब आले. मी या निमित्ताने समाजाला अशी विनंती करतो की असे वाढदिवस आपण भरमसाठ खर्च न करता सामाजिक रंगाने भरलेले वाढदिवस आपण जर साजरे केले तर यासाठी एक चांगला मेसेज समाजापर्यंत जाऊ शकेल. आपण बऱ्याचदा जी तरुण वर्ग आहे बऱ्याचदा वाढदिवस साजरा करतो आणि केक हा एकमेकांच्या अंगावर किंवा तोंडावर फासतो आणि मग यामुळे बऱ्याचदा ॲक्सिडेंट होण्याची सुद्धा शक्यता आहे. माझ्यासमोर तो किस्सा घडलेला आहे. एक मुलगा वाढदिवसानिमित्त तोंडाला आईस्क्रीम फासत असताना तो डायरेक्ट रोडवर गेला आणि पलीकडने एक गाडी आली आणि त्याचा दुर्दैवी ॲक्सिडेंट होऊन त्याच्या दुर्दैवी मृत्यू झाला. मला असं वाटतं असं न करता आमच्यासारख्या काही सामाजिक बांधिलकीने काम करणाऱ्या काही संस्था आहेत, या संस्थांनी संपूर्ण तरुण तरुणांनी विशेष करून आपले वाढदिवस जर साजरे केले तर यातून एक मोठा मेसेज हा समाजापर्यंत जाऊ शकतो. आणि मित्रमैत्रिणींनो, आपण या राष्ट्राचं या समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना आपण प्रत्येकाने समजून आपले वाढदिवस किंवा आपले छोटे मोठे इव्हेंट्स असतील ते असं जर सामाजिक रंगाने भरलेल्या संस्थेकडे आपण जर सादर केले तर त्यांनाही आनंद होईल आणि तो तुम्हाला होईल. मी या निमित्ताने आपणास आवाहन करतो आवाहन करतो की आपण सर्वांनी प्लॉट नंबर एक ऑब्लिक ब्याऐंशी ए एस क्लबच्या पाठीमागे नगर पुणा हायवे सिडको महानगर एक four three four three one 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 three six इकडे यावे किंवा अधिक संपर्कासाठी eight two seven five zero four three one five zero अथवा nine eight two three double seven seven eight seven eight या नंबरवर सुद्धा आपण संपर्क साधून या कार्यशाळेबद्दल अधिक माहिती आपण घेऊ शकता.
मन के वीणा से गुंजत ध्वनी मंगलम स्वागतम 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 स्वागतम. मन के वीणा से गुंजत ध्वनी मंगलम स्वागतम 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 स्वागतम. सारे ग मग मग रे मग मग रे नि सारे गरे गरे सा गरे गरे सा सा.
असं स्वतःचा पुरेपूर वापर करत.
पण सगळ्यात महत्त्वाचं राहिलं ते फॅमिलीची.
मध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने
पाहिजे. तिचा वाढदिवस या ठिकाणी होतो म्हणजे.
वक्त्या आणि व्याख्यात्या वैशालीताई डोळस यांचा
आणि ही एक समाजाभिमुखता आपल्या शिंदे परिवार.
आने के लिए खास करके आए हैं. पिछले बार हम लोग
पर्टिक्युलर फील्ड, ज्या क्षेत्रात मी स्वतः काम करते.
सोबत आनंद आपण सगळ्यांनी व्यक्त केला आणि आता त्यांना भेटायला आलेली केक पण ते मलाही.
When I was student, मी जेव्हा विद्यार्थी होतो.
अ, नमस्कार, मी ज्ञानेश्वर वडकर. अ, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र संचलित कैलासवासी श्री रंगलालजी रामरतनजी बाहेती Andh mulinche निवासी व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आम्ही वय वर्ष अठरा ते पस्तीस या गटातील अंध मुलींसाठी व्यावसायिक प्रशिक्षण देतो, ज्यामध्ये या यांत्रिक युगामध्ये संगणकाशी निगडीत असलेले विविध प्रकारचे कोर्स, त्याचबरोबर स्पर्धात्मक परीक्षेची तयारी, महाविद्यालयीन शिक्षण, हस्तकलेच्या संदर्भातील सर्व विविध कोर्स, हे सर्व कोर्स आम्ही समाजाच्या माध्यमातून, समाजाच्या लोकांनी दिलेल्या सहकार्यातून या ठिकाणी चालवलं चालवतो. आणि विशेष बाब म्हणजे या ठिकाणी सगळ्या या अंध मुली आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील या मुलींना आम्ही या ठिकाणी विनामूल्य प्रवेश देतो आणि समाजातील लोकांचं फार मोठं योगदान यामध्ये आहे. जर आपण या संस्थेसाठी विविध पद्धतीने मदत करू शकतात, ज्यामध्ये विद्यार्थिनींना तुम्ही व्याख्यानासंदर्भात देऊ शकतात. त्याचबरोबर विद्यार्थिनीला तुम्ही जे आम्ही आता विविध कोर्सेस चालवतो त्या कोर्सेसच्या माध्यमातून ज्या काही म्हणजे स्पर्धात्मक परीक्षा असेल त्यासाठी मुलींना जी मदत लागते की रीडर, रायटर या दृष्टीने सुद्धा तुम्ही मदत करू शकता. संस्थेसाठी वस्तू स्वरूपामध्ये, आर्थिक स्वरूपामध्ये, दैनंदिन त्यांच्या जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंच्या संदर्भात देखील आपण या ठिकाणी मदत करू शकतात. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये वाढदिवस ही संकल्पना अशी झालेली आहे की वेगवेगळ्या पद्धतीने लोक या ठिकाणी वाढदिवस साजरे करतात, परंतु आपला वाढदिवस हा सामाजिक बांधिलकीमध्ये आपण ठेवून जर तो साजरा केला तर आपला वाढदिवस हा चांगल्या पद्धतीने साजरा होऊ शकतो. समाजातील लोकांना एक उपदेश या निमित्ताने मिळतो, कारण की आपण आता बघत असतो की वाढदिवस लोक गाडीवर साजरा करतात, वेगवेगळ्या ठिकाणी साजरा करतात, केक कटिंग करतात. केक कट करायला पाहिजे किंवा नाही हा ज्या वाढदिवस साजरा करणाऱ्या व्यक्तीचा प्रश्न आहे, परंतु सामाजिक बांधिलकी ही वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जोपासली पाहिजे. त्याचबरोबर आमच्या या संस्थेमध्ये विविध प्रकारचे उत्पादने या मुलींच्या माध्यमातून होत असतात, ज्यामध्ये फाईल्स बनवणे, पत्रवाळी बनवणे, ड्रोन्स बनवणे, अगरबत्ती बनवणे, फेस्टिवल प्रोडक्ट्समध्ये आम्ही उटणे, राखी, दिवाळीमध्ये जे दिवाळीचे दिवे असतात ते दिवे तयार करणे, अशा विविध प्रकारचं उत्पादन या मुलींच्या माध्यमातून करत असतो. या निमित्ताने एक मदत या संस्थेसाठी होत असते. विविध प्रकारच्या ज्या कंपन्या असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील, तर हे सर्व लोक या मुलींनी तयार केलेल्या वस्तूंसाठी मार्केटिंग करतात आणि त्या माध्यमातून या जे उत्पादन आहे त्याची विक्री या निमित्ताने होत असते. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्व श्रोत्यांना किंवा या चॅनलला लाईक करणाऱ्या सर्व लोकांना विनंती करेल की आपण निश्चित एक वेळेस वेळ काढून या संस्थेसाठी भेट द्यावी. आमचा पत्ता आणि संपर्क नंबर या व्हिडिओखाली आपल्याला देण्यात आलेले आहे. धन्यवाद.